आमदार किशोर जोरगेवार यांच्या प्रचारासाठी भाजप नेते तथा केंद्रीय गृहमंत्री अमित शाह उद्या शुक्रवारी चंद्रपूर दौऱ्यावर येत असून चांदा क्लब येथील भव्य मैदानात त्यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार किशोर जोरगेवार यांच्या प्रचारासाठी भाजपचे स्टार प्रचारक चंद्रपुरात येत असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची चंद्रपूर आणि घुग्घुस येथे भव्य सभा पार पडली आहे. तर आता केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या भव्य सभेचे आयोजन करण्यात आले आहे. संध्याकाळी 4 वाजता सदर सभा आयोजित करण्यात आली असून चांदा क्लब मैदानात ही सभा पार पडणार आहे. या सभेची जय्यत तयारी भारतीय जनता पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. 15 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत वरोरा नाका ते मित्रनगर चौक तसेच पाण्याची टाकी ते वरोरा नाकापर्यंतचा मार्ग हा सर्व प्रकारच्या वाहनाकरिता बंद राहील. वरील दोन्ही मार्ग नो पार्किंग व नो हॉकर्स झोन म्हणून घोषित करण्यात येत आहे. तरी सदर मार्गावर कोणत्याही नागरिकांनी वाहने पार्किंग करू नये, तसेच या मार्गावर कोणीही दुकाने, हात ठेले लावू नये असे आदेशात नमूद केले आहे.